शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकता हा आपला उडीद निर्मळ सात नंबर पिशवी आहे आणि उडीद बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने वाढलेला आहे. फुलं बघू शकता, शेंगा लागलेल्या आहेत, पाहू शकताय. उडीद हा गुडघ्याच्या पण वर आहे, बघू शकताय तुम्ही. सात सहा दोन हजार चोवीस ची लागवड आहे आपली, पेरलेला आहे आपण आणि तुम्ही पाहू शकताय. शेंगा लागलेल्या आहेत आता बारीक बारीक, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने उडदाची वाढ झालेली आहे आणि फुले पाहू शकता तुम्ही. रोग नाही काय नाही, मावा पडला होता पण त्यासाठी आपण फवारणी घेतलेली, त्यामुळे आता एकदम निरोगी असा आपला उडीद आहे, पाहू शकता तुम्ही. दोन एकर क्षेत्रावरती आपण उडदाची लागवड केलेली आहे.